बीड पोलिसांकडून आरोपींची परेड सुरूच आहे. तीनशे सातचा गुन्हा असलेल्या आरोपींची पोलीस कार्यालयामध्ये हजेरी लावण्यात आली. यापुढे गुन्हा करताना आढळल्यास कठोर कारवाईचा इशारा देखील देण्यात आलाय. बीड जिल्ह्यामधील कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस दलाकडून शक्य तेवढ्या उपाययोजना केल्या जात आहेत. आज तीनशे सात कलमान्वये गुन्हा दाखल असलेल्या शंभरहून अधिक आरोपींना पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये बोलावून घेण्यात आलं होतं. या ठिकाणी या सर्व आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शेख उस्मान यांनी यापुढे गुन्हा करताना आढळल्यास कठोर कारवाईचा इशारा दिलाय. पोलीस अधीक्षक नवनीत कौवत यांच्या आदेशानुसार ही सर्व कार्यवाही करण्यात आली असून यापूर्वी वाळू माफिया तसेच सामाजिक आणि राजकीय स्वरूपाचे गुन्हे दाखल असलेल्या आरोपींना बोलावून घेण्यात आलं होतं. तर बीड पोलिसांकडून आरोपींची परेड ही सुरूच आहे. तीनशे सातचा गुन्हा असलेल्या आरोपींची पोलीस कार्यालयामध्ये आज हजेरी लावण्यात आली होती आणि यापुढे गुन्हा करताना आढळल्यास कठोर कारवाई करणार असल्याचा इशारा या पोलिसांकरवी देण्यात आलेला आहे. बीड जिल्ह्यामधील कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस दलाकडून शक्य तेवढ्या उपाययोजना केल्या जात आहेत. तीनशे सात कलम अन्वये गुन्हा दाखल असलेल्या शंभरहून अधिक आरोपींना पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आज बोलावून घेण्यात आलं होतं आणि या ठिकाणी या सर्व आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शेख उस्मान यांनी यापुढे गुन्हा करताना आढळल्यास कठोर कारवाईचा इशारा दिलेला आहे. पोलीस अधीक्षक नवनीत कौवत यांच्या आदेशानुसार ही सर्व कारवाई करण्यात आली आहे.